आनंद बार भंडारा येथे क्षुल्लक कारणावरून एका इसमाला दोघांनी मारहाण केली. या प्रकरणी आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील धारगाव येथील विजय मदारकर, वय 43 वर्षे, हे दिनांक 8 मे 2024 रोज बुधवारला रात्री 8:30 वाजता दरम्यान आपल्या एका नातेवाईकाला भेटण्याकरिता आनंद बारमध्ये गेले असता बारमधून बाहेर निघत असताना आरोपी आकाश रंगारी, वय अंदाजे 33 वर्षे, राहणार भंडारा, हा दरवाजावर उभा होता. त्यावेळी विजयने मला बाहेर जायचे आहे, बाजूला व्हा असे बोलला असता आरोपी आकाश याने हा माझा बार आहे असे बोलले. यातच दोघांमध्ये भांडण झाले आणि आकाशने विजयला शिवीगाळ केली. त्यानंतर विजय हा मोटरसायकलवर बसला असता आकाशने मोटरसायकलला लाथ मारली आणि मोटरसायकलीची चावी काढून घेतली आणि त्याला तोंडावर मारून जखमी केले. तसेच आकाश रंगारी याचा एक साथीदार लाल रंगाचा शर्ट घातलेला अनोळखी इसम याने सुद्धा तुम्हारे जैसे बहुत देखे असे बोलून विजयला शिवीगाळ करून थापडबुक्यांनी मारहाण केली आणि पाहून घेण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी विजय मदारकर यांच्या तक्रारीवरून आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 9 मे 2024 रोज गुरुवारला विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चालूरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 10 मे 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.